नमस्कार, मी अरुण राठोड. SEVA SANGRAM TV NEWS मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. प्रथमच गावात घेतलेल्या शंकरपटाचे गोपाळराव बोराडे यांच्या हस्ते उद्घाटन. मंठा तालुक्यातील तळणी येथे आज दिनांक 18 सप्टेंबर रोजी प्रथमच तळणी गावात नेमीनाथ महाराज मित्रमंडळाच्या वतीने आयोजित केलेल्या शंकरपटाचे उद्घाटन कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोपाळराव बोराडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी या उद्घाटन समारंभात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर माऊली सरकटे, भाजपा ज्येष्ठ कार्यकर्ते दारासिंग चव्हाण, तळणी सरपंच गौतम सदावर्ते, उपसरपंच विश्वनाथ दादा चंदेल, बळीराम जाधव, सचिन बोराडे, बालासाहेब मोरे, पत्रकार विजयराव देशमुख, पांडुरंग जनकवार, रितेश चंदेल, निलेश राऊत, रुस्तुम उघडे, प्रभुसिंग चव्हाण सह अनेकांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख पाहुण्यांचे नेमीनाथ महाराज तरुण मंडळाच्या वतीने सत्कार करण्यात आले. पुढे बोलताना बोराडे यांनी सांगितले की आज तळणी येथे प्रथमच शौकीन तरुण मंडळांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्यांचे प्रथम स्वागत करतो आणि तरुणाने व्यसनाच्या आहारी न जाता असे काहीतरी आगळे वेगळे कार्यक्रम आखावे आणि शेतकऱ्यांची शेती करण्यासाठी बैलजोडी कमी झाली असून आधुनिक अवजाराद्वारे शेती करण्याची वेळ शेतकऱ्यावर आलेली आहे. यामुळे शेतकऱ्यावर सुलतानी व आसमानी संकट येत आहे. यामुळे शेतकऱ्यांनी गाय बैलजोडी पाळायला पाहिजे आणि अशा शर्यतीत आपला नंबर कसा येईल याची जबाबदारी पाळली पाहिजे. अशा शर्यतीमुळे नव तरुणात उत्तेजना निर्माण होते आणि पुढे चालून ते बैलांचे शौकीन होतात. याचबरोबर ज्ञानेश्वर माऊली सरकटे यांनीही उपस्थित मंडळींना मार्गदर्शन केले व आपला नंबर प्रथम, द्वितीय, तृतीय येवो व आपली अशीच प्रगती होत राहो असे सांगून आयोजकाचे कौतुक केले. यावेळी चालू असलेल्या शंकरपटात नेमीनाथ महाराज मित्र मंडळ मोठे परिश्रम घेत असून या ठिकाणी परजिल्ह्यातील लांब लांबचे बैलजोडी आलेली असून या ठिकाणी यात्रेचे स्वरूप निर्माण झाले आहे. हे शंकरपट आज संध्याकाळी समाप्त होणार असून पाहूया नेमके कोण बक्षीस घेतात याची ओढ उपस्थित प्रेक्षकांना व बैलगाडा मालकांना लागलेली आहे. यासाठी सेवा संग्राम न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.